नका सांगू कौतुक दाग दागिन्याच, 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 आहे का जगात नाव तुमच्या धन्याच?
आहे का जगात नाव तुमच्या धन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धन्याच.
लाज तेज चांदणी सौभाग्य पाहुनी, लाज तेज चांदणी सौभाग्य पाहुनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी.
नको मला दाग दागिना असू दे काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.
तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळात, तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळात, पण रत्न भारताच आहे माझ्या या गळ्यात.
रत्न भारताचं आहे माझ्या गळ्यात, रत्न भारताचं आहे माझ्या गळ्यात.
साडी जरी जुनीच माझी पैठणी, साडी जरी जुनीच माझी पैठणी, नको मला दाग दागिना तुझ्या काळ मणी.
दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.
ऐका, धन दौलत तुमची होईल जाईल, धन दौलत तुमची होईल जाईल, ती होईल जाईल, धन दौलत तुमची होईल जाईल, कीर्ती ह्या जगामध्ये हो कायमची राहील.
कीर्ती या जगामध्ये कायमची राहील, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील.
साडी जरी जुनीच माझी पैठणी, साडी जरी जुनीच माझी पैठणी. रमाई म्हणतात नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी,
नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.
भारी सोनहुनी कुंकवा साधनी, भारी सोनहुनी कुंकवा साधनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी,
नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.
नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. जय भीम.
या ठिकाणी सर्व आलेल्या मान्यवरांचं मुंडे परिवार आणि भुजबळ परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका ज्या एप्रिल मे जून मध्ये भेटत नाहीत, परंतु आज मुंडे परिवार आणि भुजबळ परिवारांच्या विनंतीला मान देऊन आलेल्या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका, लय बळ आलं फेम सुप्रसिद्ध गायिका, एकदा जोरदार टाळ्या होत्या मंजुषाताई शिंदे यांच्यासाठी. मी त्यांना अशी विनंती करतो की गोड गळ्याला आपल्या गाण्याला सुरुवात करायची आहे.
हॅलो, या ठिकाणी चंद्राला लाजवी तसेच लय बळ आलं, जे की प्रत्येक मोबाईलवर गुरु वळणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. प्रत्येकांच्या मोबाईलवर वाजणारं हे गाणं आणि त्याच गाण्याच्या ओरिजिनल गायिका खास आपल्यासाठी पुणेवरून आलेल्या मंजुषाताई शिंदे यांना मी विनंती करतो की लागलीच आपल्या गाण्याला आपण सुरुवात करायची आहे. सोनपेठचे ज्येष्ठ नेते सतीशरावजी देशमुख साहेब, तसेच सामाजिक कार्यकर्ते, समाजाचे या ठिकाणी आदरणीय नेते प्रभाकररावजी शिरसाट साहेब, तसेच घोगे सर, तसेच आलेले सर्व मान्यवर विनोदजी गायकवाड साहेब, अशोकजी साळवे साहेब, भानुदास उर्फ बंडू वाघमारे, पी बी अवचार साहेब, सर्व मान्यवरांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हॅलो. हॅलो.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मंजुषाताई शिंदे यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या होत्या.
सर्वांना माना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
विनोदजी गायकवाड साहेब यांचं पण दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. आणि साऊंड ऑपरेटर पाठीमागं क्लिअर असं ऐकू ये नाही, ते व्यवस्थित सेटिंग करून घ्या. सेटिंग बघा काय आहे तर.
हॅलो हॅलो हॅलो. आ लाख मोलाच धन मला दिलं तवा झालंय आमचं भलं. लाख मोलाच धन मला दिलं तवा झालंय आमचं भलं. लाख मोलाच धन मला दिलं तवा झालंय आमचं भलं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं.
माझं कुटुंब अडाणी गेलं, माझ्या मुलानं शिक्षण केलं, माझ्या मुलानं
माझ्या मुलानं शिक्षण केलं केलं.
तेच रात रात जागलं, कधी उपाशीच झोपलं,
कधी उपाशीच झोपल, कधी उपा
दूरवर नेलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं.
नाव कुळाचं दूरवर नेलं ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला भीमान
नाव कुळाचं भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं.
माझ्या मराठवाड्यातला, कोकणच्या पाड्यातला
माझ्या मराठा कोकणच्या पाड्यातला
कोकणच्या वाड्यातला,
होता अशिक्षित माणूस समाज खेड्यातला,
सारा समाज खेड्यातला, सारा समाज खेड्यातला.
त्याला साक्षर भीमान केलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं.
त्याला साक्षर
भीमान भरपूर. आज सरकारी दरबारी झाला दिन साहेब अधिकारी,
झाला डीन साहेब अधिकारी, झाला डीन साहेब.
साहेबाच्या कॅबिन मध्ये बाबासाहेब भिंतीवरी, बाबासाहेब भिंतीवरी.
साहेब भिंतीवरी, बाबासाहेब भिंतीवरी.
कस नशीब पलटून गेलं व माय माझं पोरग.
मान भरपूर दिलं व माय माझं पोरग. मला
अभिमान भरपूर दिला ग माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिला ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला
शेवट या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक प्रकाशजी जाधव औरंगाबाद वरून लिहितात. बंधू प्रकाश
जात होत्या तुरी,
आज तुपात तळते पुरी, आज तुपात तळते पुरी, त्याची गोष्ट सांगते खरी,
त्याची गोष्ट सांगते.
गोष्ट सांगते खरी, बायक गोष्ट सांगते खरी.
कस नशीब पलटून गेलं व माय माझं पोरग डॉक्टर झाला.
मला अभिमान
मला भीमान
भरपूर दिला ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
भरपूर दिलं,
मला अभिमान भरपूर दिला ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला अभिमान
लाख मोलाचं धन मला दिलं तवा झालंय आमचं भलं. लाख मोलाचं धन मला दिलं तवा झालंय आमचं भलं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझा पोरग डॉक्टर झालं.
मला विमान भरपूर दिलं ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला
विमान भरपूर दिलं ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला
विमान भरपूर दिलं ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
मला
विमान भरपूर दिलं ग माय माझं पोरग डॉक्टर झालं.
जोरदार टाळ्या होत्या जोरदार या गाण्यासाठी. खूप सुंदर. आणि हे गाणं या वर्षीचं ताईचं नवीन गाणं आहे, खूप सध्या व्हायरल होणारं हे गाणं होतं. पुन्हा एकदा मुंडे परिवार आणि भुजबळ परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवराचं सहर्ष स्वागत आहे. पुरवठा विभागातील साळवे साहेब यांची एक फरमाईश आहे, चंद्राला लाजवी रमाईचं सॉन्ग आहे. त्या गाण्याची फरमाईश या ठिकाणी अशोकजी साळवे यांच्या वतीने करण्यात आलेली, ते गाणं होईल. पुन्हा एकदा मुंडे परिवार आणि भुजबळ परिवाराच्या वतीने आलेल्या आवाज शार्प करा. पहिलंच आहे, हॉलमध्ये आवाज घुमतो, ती सेटिंग जरा कमी करा. हॉलची सेटिंग करूच नका, शार्प करा आवाज. काळी सहा
कोणते?
थोडं खाली घ्या ना, हा खाली घ्या. पांढरी सहा, पांढरी सहा, काळी म्हणले ना आधी.
हॅलो.
या ठिकाणी अशोकजी साळवे साहेब यांच्या वतीनं पाचशे.